मित्रांनो, सोळा मे शुक्रवारच्या दिवशी मोठी संकष्टी चतुर्थी आहे. तुम्ही या दिवशी सकाळी उठल्यावर हा मंत्र बोला, सर्व तुमचे विघ्न, जीवनातील अडचणी सर्व सुटतील, सर्व दूर होतील. कारण विघ्नहर्ता गणेश तुमचे सर्व विघ्न हरतील. मित्रांनो, संकष्टी चतुर्थीचा हा दिवस गणपती बाप्पाचा दिवस असतो आणि या दिवशी संकष्टी आपल्या संकटाचा नाश होतो. जर आपण पूर्ण श्रद्धेने, पूर्ण मनोभावाने आपण गणपतीची आराधना, गणपतीची पूजा केली, या दिवशी आपल्याला जमत असेल तर आपण उपवास करावा. गणपतीच्या मंदिरात जाऊन दुर्वा, जास्वंदीचे फुलं अर्पण करावीत. मोदकांचा नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवावा. गणपती स्तोत्र, गणपती अथर्व शीर्ष याचे पठण करावे. आणि त्यासोबतच आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेला मंत्र हा दिवसाची सुरुवात म्हणजे संकष्टी चतुर्थीचा जो दिवस सुरू होतो त्या दिवसाची सुरुवात या मंत्र जपाने तुम्हाला करायची आहे. सकाळी उठल्यानंतर अंघोळ करा आणि काहीच न खाता न पिता तुमचे दिनचर्याची कामं सर्व झाल्यानंतर तुम्ही देवघरासमोर बसा, अगरबत्ती दिवा लावा आणि या मंत्राचा जप एक माळ करा. म्हणजे गणपती बाप्पा पवित्र मनाने, तुमच्या शुद्ध मनाने प्रसन्न होतील. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही या मंत्राचा जप करू शकतात. फक्त पूर्ण श्रद्धा, मनोभावाने आणि विश्वासाने तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर संध्याकाळी तुम्ही मोदकांचा नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवायचा आहे. उपवास जमला तर संपूर्ण दिवसभर उपवास करायचा. संध्याकाळी गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवून मोदक खाऊन तुम्ही उपवास सोडायचा आहे. आता हा मंत्र कोणता? तर हा मंत्र सिद्ध मंत्र, चमत्कारी मंत्र आणि खूप शक्तिशाली मंत्र आहे. हा मंत्र एक माळ तुम्हाला जपायचा आहे. हा मंत्र काही असा आहे: ओम गम गणपतये सर्व कार्य सिद्धी कुरु कुरु स्वाहा. ओम गम गणपतये सर्व कार्य सिद्धी कुरु कुरु स्वाहा. या मंत्राचा जप एकशे आठ वेळेस म्हणजे संपूर्ण एक माळ तुम्हाला उद्या सोळा मे शुक्रवारच्या दिवशी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.